या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
पाणी कसं काय गेलंय बरं? अरे देवा, ते तरी आहे का नाही पाणी? हो नाही की पाणी. अरे देवा, ह्यो फ्यूज उडलाय. करू का नको बाया, चिटकून बिटकून बसायची ह्याला. कोण आहे का नाही इथं? अयो हऱ्यात चाललाय वाटतंय, ह्यालाच बोलावलं पाहिजे. हर्या, अ हर्या, अरे इकडे या, अरे इकडे या, ये लवकर.
ए काय ग सांगे? ए काय ग सांगे?
अरे ते पाणी सुटून झाले, ते फ्यूज बीज उडलाय का बघ रे जरा बसून ती.
का तुला काय बसू वाटत नाही काय?
अरे नाही बाबा, चिकाटले बिकाटले तू काय करतो?
हा म्हणजे ब्या वाटतंय, भिजवान घेतलं पाहिजेत, पैसे पाहिजेत आणि फ्यूज टाकायचं म्हटलं की ब्या वाटतंय.
अरे मग काय बाबा, घामच फुटलाय माझा.
हो मागे तिकडे फ्यूज टाकते फ्यूज.
बघ बघ,
अगे गाड्या माणसाचे काम आले फ्यूज ने.
लय नको वाटा वाटा करू बर का.
ए संगे लय जर वाच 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 केलं ना, एक तर तुझं काम करतोय, नाही तर हात पाय बांधीन आणि टाकीन तिकडं व्हालात.
नको रे, तुझ्या बरोबर कोण भांडायचं मग.
हा हा मग संगे, अगं संगे ही गाड्या माणसाची काम आली,
अरे टाक यार बाबा, लय वाचा वाचा करू नको बर का तू.
काय करशील के बसवीन मग हाय असा फ्यूज.
काय करशील म्हणजे?
हा
अरे नको रे नको. अरे कर के का, अरे कर के, हे तर कोण नाही बेन गावले तुझ्या गावला.
कर केला का? हा होय, दिवाळीत चांगल्या कापण्या मागितल्या का ग संगे तो?
हा का?
हा 3 महिने चांगले निघलं असेल तुझं, जानेवारी फेब्रुवारी.
अरे काय का लास्तर वाटू दे जरा वाईस तरी.
हा
हा काय बी बोलतोय तोंडाला येईल ते. देवानं आपलं जीभ दिली म्हणून उचलली जीभ लावली टाळ्याला.
ना नाही पण लय तू ताट असल्यागत करते पहिल्यापासनं. हा गाड्यावानी, आणि ताट हायन हिथं कसं, हिथं कसा काटा बसला ग तुझा?
ताट असलं का म्हणजे हायच मी ताट.
हा फ्यूज म्हणलं की हा होय काय नाही तरी काय तू मिली म्हणजे काय गावाला सुताक पडन वय ग, एकटीच आहे की नाही तरी?
अरे बाबा चिकाटले बिकाटले तर काय करतो?
हा सगळ्या गावाला सुख लागेन आणि मी तर वय काय डीजेच आणीन तुझं मिली बिली तर जाऊ का ग?
अयो अरे जरा
हा
लाज तरी हाय का? खुशाल माझ्या मरणाची वाट बघतोय किरडीवाला. अरे तुला घालवेल आणि मगच ही सगळी जाईल, तशी नाही जायची.
आज रासार मला वाटतं डोळ्यानेच काढावं लागेल का ते बिहावनं काय उराकणार नाही. पैसे तर घेऊन बसलोय सरपंचाकडून.
पाणी बी आजच्या दिवस आहे.
अरे काय करतोय रे?
का अध्यक्ष, काय नाव ते सरपंचाचा ऊस बीज व्हायचा चाललाय.
लका मी इकडं दारू दिलत की
हा तुमचं ते आज नाही होणार.
का?
ते पाटकरी आलत, ते म्हणले सरपंचाचा नंबर होता, ते मी लावलेलं तुमचं, म्हणलं 10-5 रुपये देता म्हणून, पण ते बंद करायला लावलं हो का थोडं ओलं, मग सरपंचाकडे फिरावलं.
हा अरे पण सरपंचाचा ऊस तुटून गेलाय तरी होय पाणी. हा
अहो पण आता काय ज्याचा नंबर आहे पाटकरी जसं सांगते तसं करावं लागतंय.
पाणी किती दिवस आहे?
आजच्या दिवस आहे.
हा अरे मोड दारू ही पकड पॅक.
हो आजच्या दिवस. हा हे तसं तसं करता येणार, तसं करता येत नाही.
अरे तुला 50 देतो धर. अरे धर किला का? हा
चालतंय लगेच लगेच मोडतो.
कर, जाऊ का?
हा आणि जाताना बी द्या पानाशे. हा हो हे काय मोडलं तुमच्या डोळ्यात देखता काय लागता का पाणी तिकडे?
दारू तर मोड.
पैशात ताकद आहे अध्यक्ष. आईला सरपंच आल्यावर मात्र खेळच व्हायचा, पन्नास घेतल्यात पण.
याला हऱ्याला पाणी धरायला सांगितलंय, इकडं का बंद झालेलं दिसतंय? पाणीच पलीकडं जायना उसाला. पाटेकरी तर मला म्हणला आज सोडलंय तुमच्या इकडं, हऱ्याला बी त्यासाठी पाठवलंय. याला काय इकडं वर झालंय बघितलं पाहिजे बाबा. का रे हरामखोर, हा त्या अध्यक्षाच्या रानात पाणी सोडलंयस होय तू, आणि माझं तसंच तिकडं कोरडं आहे. आजच्या दिवस पाणी आहे तुला माहिती आहे ना, आणि पैसे घेतले तू माझ्याकडनं कामाचे.
अहो काय सरपंच राव, डायरेक्ट राव येताय अशी लात मारताय. अध्यक्षाचं झाल्याच्या नंतर ना तुमचंच बी जाणार हो तुम्ही.
हे बघ हऱ्या, ते अध्यक्ष बिध्यक्ष कोण मला माहित नाही, ते मला काय सांगायचं नाही. तेव्हा पहिले माझ्या तिथे शेताला पाणी द्यायचं, उसाला पगार घेतलाय ना, पहिले काम करायचं, ते पाणी जायची वेळ आली. चल लवकर,
चालतंय सरपंच, तुम्ही म्हणता तसं. हे आता लगेच दारा.
चल चल पहिले चल, नाही तर अजून एक लात घालीन एकटाच. हरामखोर साला, काम करायच्या नावानं बोंब नुसती दारू प्यायची.
आयला कुठं जाऊन बसलंय सरपंचाने निभार तोडावला. अय का डोक्यात हात लावून बसलाय? हा का बसलाय?
काय नाही काय बेजवान करत बसलो. का र
कळलं की आम्हाला काय झालंय.
काय झालंय
चांगली बुडावला तर बसली की
का कुण्या?
सरपंचाने सांगितलं का अख्ख्या गावात झालंय आता.
म्हणजे त्याच्यामुळे तुला उकळी पडली होय, फुटली वैर.
अरे पण पेटत लाच घातल्यावर कसं काय रे अख्ख्या गावात लागतो.
तू माझा दोस्त आहे का सरपंचाचा? हा हा
अरे तुझा दोस्त आहे पण ते हसा आवराना तर काय करायचं आता?
तुला का तुला हा
पाण्यात सरपंच सांगितलं पाण्यात पडलं एका लातातच.
काय तुला सांगतो, डांगार आहे का नाही पोत्यातच घालून हाणणार आहे मी. लय माझ्या डोक्यात बसलंय. हो मग अशी अध्यक्षाचा फाटा ते सरपंचाचा.
हा
मग अशी आलं अध्यक्ष म्हणलं एक 50 रुपये धर रे, तासभर सोड पाणी. काय फरक पडला असता का? हा सोडलं लगेच 50 रुपये म्हणलं होत्या ना खर्चाय.
अरे लागा म्हणजे 50 रुपयासाठी तू एवढं केलं, काय गरजच नव्हती एवढं करायची.
मग काय तर
मग
नाही. चल माझ्या डोक्यात डांगार लय बसलोय, पहिलं पोत्यात घालून हाणतो, त्याशिवाय मला चेनच पडणार नाही. तू चल.
सरपंच आहे ती
हा असू दे. गपचूप गपचूप करायचं. चल
तर मला अडकवू नको कशात बाबा.
उरकत जावा की राव, कवा घरी आलं राव, जायचंय बारामतीला, कवा या तुमची बॉम्बच आहे राव, पटकीनं उरकत नाही तुम्ही.
अरे जाऊया की, कसला उन्हाळा आहे राव, गरम होतं एकतर.
कोण घालायला लावतंय असलं कोटन सोट तुम्हाला? हा कशाची शान आहे काय आहे राव?
तसं नाही, ही सरपंचाची शान आहे, तुम्हाला काय आहे? बरं एक काम करा की आता मी एक 5च मिनिटात फ्रेश होतो, जरा उन्हाचं तोंड बिंड धुतो जरा बाथरूमला.
आता कुठं काय बायान म्हणे राव, लिपस्टिक लाली लावून या.
असू द्या हो, असू द्या. आलो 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 आलो.
काय राव म्हातारं लागा, यायला सारखंच कोट घालतोय, बघू तर कसा दिसतोय कोट. यायला बहुरूपावाने दिसतोय आणि घालतोय असलं नाटक करतोय सरपंच बी. याला पण टोपी घातल्यावर रुबाबदार वाटतंय बरं का, यायचं म्हातारं नाही तर. सरपंच झालं का नाही?
राव ना सरपंच
काय राव किती उशीर लावतोय रे म्हातारं.
बसलोय बसलोय, पोत घे डायरेक्ट पोत्यात घालून वर टांगू, खाटवच बसलोय.
सरपंच काय बोबी द्यायला का? काय लाली लिपस्टिक लावतोय का काय काय माहिती. अ सरपंच, अ कोण आहे? अ कोण आहे? अरे कोण आहे? अरे कोण?
घे राहून.
ए अरे कोण आहे रे?
आपणच निवडून दिलंय.
ए अरे कोण आहे? ओ ओ ओ ए कोण आहे? ओ
सावकार कसा आहे हाणत्याला.
ए अरे कोण आहे? आली बाहेर आता बघतो.
हे रावणा चल, रावणा चल.
कोण होत रे?
अरे हे अध्यक्ष गेलं कुठं? यायला. अरे हे काय माझं कोट बी दिसना, टोपी बी दिसना, काय भानगड आहे? अरे अध्यक्ष कुठे गेला होता? आणि ते माझं जर्किन टोपी
गेलतो घेऊन सरपंच वाय जरा म्हणलं
गेलतो म्हणजे अहो घाला ना, भारी दिसतंय तुम्हाला बी.
अहो कशाच सरपंच, लय गरम होतंय ह्यात ना.
गरम होत आहे.
अयो लय गरम होतंय राव,
काय झालं? मगाशी तर चांगलं होता,
लय गरम होतंय राव. कसं घालताय तुम्ही सरपंच? बरं मी जातो घरी,
पण ते अंग का वाकडं करताय?
लय ऊन लागतंय ह्यातनं,
अरे ऊन लागायचं आणि वाकडं व्हायचं काय संबंध आहे का? जाताना तर लय अगदी जोशमध्ये बोलत होता, बारामतीला जायचंय, आणि आता एवढ्यातल्या एवढ्यात काय झालं?
अंग दुखतंय, अंग दुखतंय राव सरपंच. गोळी खाऊन झोपतो, घरी जातो मी.
जा जावा जावा.
हा उद्या जाऊ बारामतीला.
बर. आईला ह्या अध्यक्षाला काय झालं बरं अचानक? हं? कपडे बी घेऊन गेलता आणि तोंड वार वाकडं करतय, काय माहित. जाऊन दे मग, चला आपलं.
अध्यक्ष दे लवकर पगार.
काय राव किती
5 दिवसाचा, 5 दिवसाचा.
लका 2 दिवस आलाय त्यातनं एक गोळ करून ठेवला, ऊस तोडायला लावला तुला, बसलाय कडवाळ तोडत. हा
अहो ते झालं थोडं पिण्याच्या नादात होतंय कधीतरी.
पेण्याच्या नादात म्हणजे मग व्यवस्थित मागे पगार.
बरं जाऊ दे द्या.
हा
तुम्हाला एक खुशखबर सांगतो, मग तुम्ही लगेच अजून एक नोट देताल खुशखबर ऐकल्यावर.
धर, नाही आता नोट सांग काय म्हणतोय बोल.
ते हऱ्याने काय केलंय, सरपंचाला पोत्यात घालून निभार तोडावलाय.
हा सरपंचाला
<laughs> हा लाता बुक्यानं हाणलाय सरपंचाला हऱ्यानं.
कोणी? खरं का?
आव गाय शपथ राव लय हाणलाय.
लका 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 लका. बरं एक काम कर, धर ही
10 रुपये होय.
अर्धी देतो की बघलं का तुझं?
40 रुपयाला आहे ना ती.
टाक की 10 पदार्थ पळ. आणि एक काम कर, जाता जाता हऱ्याला पगाराला मग पटकीने म्हणा बोलावलोय पगाराला, लगेच जा.
बरं बरं लगेच सांगतो. माझं नाव सांगू नका कुणाला, मी तुम्हाला काय सांगेन.
नाही सांगत जा, लगेच जा. ह्याच्या ह्याने हे केलंय वय, येऊ दे तर त्याला, मग त्याच्याकडे बघतोच वाय जरा.
अध्यक्ष
काय राहऱ्या किती दिवस भरल्यात?
पगार द्या, माझं 11 दिवस भरल्यात.
11 आठवड्यात?
हो हो, आठवड्यात 11 बरोबर आहे हिशोब.
लका अरे 4 दिवस भरल्यात तुझा हऱ्या. हा
हे 4 दिवस कसं राव, काय अध्यक्ष?
हिशोब सगळा माझ्याकडे असतो.
आणि राव तुमच्या सांगण्यावर मी सरपंचाचं दार बंद करून राव तुमचं अहो ते दिलत, पण द्यायचं 500 जास्त.
ते तुला दिलत की मी पैसे? ओके 2000 ओकेच विषय झाला तुझा.
एवढ्या संपलं मिटलंच का? म्हणजे आमचा बाजारच आला.
अरे काय तुझा झाला दिवस.
हा काय अध्यक्ष राव.
बरं हऱ्या गावात सकाळी येत होत आपलं गावात तर गावात एक काना वेगळंच पडलं लागा.
हा हा काय काय हो
सरपंचाला पोत्यात घालून हाणला वाटतं कोणी.
सरपंचाला
लय धुतलंय म्हणतात बाबा.
हाणलं वय?
मग काय
आया लगा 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 लय गरीब माणूस राहू नव्हता नाही पाहिजे तर काय हाणणाऱ्याला बी अक्कल नाही अजिबात.
कोणी हाणला काय माहिती पण.
हे काय उपयोगाचं आहे तेव्हा ते.
होय रे तो तर नाही ना काम केलंय.
हा नाही नाही मी कशाला हाणू अध्यक्ष तेव्हा.
एक काम कर की हरे हरे ओके 100 दर चला.
हा
पण कोणी कोणी हाणलाय तेवढं सांग.
कोणाला म्हणायचं नाही अध्यक्ष बरं का. सरपंचाला पोत्यात मॅच घालून आणलं या.
होय हरामखोर, इकडे इकडे इथं बस.
अयो अहो, काय झालं अध्यक्ष? हा
अरे सरपंच सरपंच राहिला बाजूला.
अयो अहो I I I I अहो झालं काय?
हा मला हाणतोय वर.
तुम्ही पोत्यात
हा अरे मी होतो त्या पोत्यात.
आणि तुम्ही कशाला पोत्यात गेलता?
अरे सरपंच मी बारामतीला चाललो होतो, बाथरूमला गेलं म्हणून म्हणलं ते जॅकेट कसं दिसतंय बघावा म्हणून घातलं लागा, लगेच येऊन पोत टाकून लागा तुडावलंय तुडव तुडव मला.
हा हा
हा
होयो म्हणजे ती टोपीन जॅकेट तुम्ही घालून बसलेला वय?
मग काय आणि अजून लका वरण.
राव उलटीच गेम झाली राव.
हा
काय तुम्हाला तर कशाला चाटळापणा पाहिजे त्याचं काही घाल.
बाबा खऱ्या कोणाचं काय घालायचं आणि काय ते माझं मी ठरवीन, तू अजिबात काय सांगू नको मला.
ते झालं सगळं खरं अध्यक्ष, पण लागलं का लय?
लका हऱ्या मी आहे म्हणून सोचलं लागा ते म्हातारा माणूस मरून जाईल लागा तुमच्या असल्या कुरगोडीत.
हा अहो पण काय विषय झाला अध्यक्ष, तुम्ही मला 50 दिलं, माझ्या डोक्यात होतं आपलं तासभर भिजवून तुमचं काढायचं आणि त्यांचं रातचं काढायचं डोळ्याने.
हम्म हम्म
अहो यस्तोवर मला अशी जिला टाकली कॅपटात फाट्यात राव, माझं मुंडकं जर त्या चिखला पिकलात गुतून पडलं असतं कोण होतं का बघाय?
पण लागा सरपंचाला बी कळाय पाहिजेत लागा.
हा कळाय पाहिजेत, समजूनच घेणार राव.
हा
हा आपण म्हातारं झालोय. हा
पण लागा भांडण लगेच सारखं बी करत जाऊ नको लागा गावात डाळणा डाळणा सावली का गावची तो.
नाही नाही भांडण नाही करत. हो बरोबर आहे. होय संगी आलती का पगाराला?
जा. नाही येणार आहेत आता, पण ठेवला की पगार.
हा तिचा एवढा आठवडा नका दाबू देऊच नका तिचा पगार.
बरं एक काम कर की जजमेंटचा पगार द्यायचा होता, नेतोय काय?
आपण येतो की आहे ना.
नको नाही तर मी देतो.
अहो बाजारात गाठ पडणार आहे, आम्ही दोघे येणार आहे अध्यक्ष.
नको बाबा नको, ते परत एक तर 8 दिवस कामावर नव्हता आला ते मध्ये.
हा अहो द्या राव.
नको एक काम कर, काय कर माहिती आहे का, कांत्याला लावून दे आणि जजमेंटला बी लावून दे, म्हणजे तुमच्या दोघांचा.
हा हा चालतंय. आणि संघा वहिनीची मगाशी गाठ पडलेली, म्हणले अध्यक्ष चाललाय पगाराला, तर मग म्हणले माझा बी आण पगार म्हणले.
नाही होय तुझ्याकडे नाही बाबा, तुझा जा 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 तू जा जा, तुला हो की 10 रुपये धर, पण तू पण 10
मग का बर जाऊ का मग? मग नाही नाही ती 10 रुपये द्या की, पण अजून द्या 10. पण मला काय म्हणायचं, अहो ती त्यांचं हेल्पाट वाचावतो राहू द्या सगळ्याचा पगार.
नाही बस आता. आणि निघ आता, आता पहिला निघतो तू, निघला का तुला 10 जास्त दिल्यात त्यासाठी.
बरं चालतंय. तुमचा आणायचा का बाजार बिजार काय?
हा मी आणतो, ओटा निघा निघा.
हा
काय का कवा सुधरायचा काय सुधरू गाड्या आयला पण. ए हर्या इकडे इकडे.
का अध्यक्ष?
पण काय गोळ घालायचा नाही ना?
नाही, कशाचा आलाय घोळतावा?
म्हणलं बाया माणसांना हेलपाटा घालण्यापेक्षा मग ने त्यांचा बी पगार.
कोणाचा सांगा वहिनीचा का?
संगा वहिनीचा ने.
सगळ्याचा द्या की, तुमचं काम हलकं करतो मी.
सगळ्याचा नको, संगा वहिनीचा ने फक्त.
हा बर चालतंय, देतो मग.
हा गोळ कर नका काय.
हा नाही राव, एकटी दुकटी राव, तिथं कशाला
ती जर बाय तान तान करत आली ना माझ्यापाशी तुझ्याकडे बघीन मग.
तिचा तळतळा कशाला मला घ्यायचा, एकशे बी देऊन राहील का तिचा पगार जर खरा असला तर.
जा.
जातो मग.
हो आधी बाजार राहून दे, पण आता त्यांचा पगार दे आधी कर, नाहीतर बाजारात जा तू ढोस आणि लेजिम खेळत जा पगार द्यायला, म्हणजे भांडण लागेल.
हा हो हा नाही नाही तसं काय नाही होणार. आधी जातो सांगा वहिनीचा, आधी सांगा वहिनीचा पगार देतो आणि मला बाजारला त्यांचा वाटलं तर बाजार आणायचा असला तर बाजार नेऊन टाकतो घरी, काय फरक पडतोय.
आधी पगार द्या तू. हा तू क्लिअर आहे तेव्हाच पगार दे, लेजिम खेळत पगार देऊ नको.
हो नाही नाही नाही, किलर किलर मी घेतो बरं का थोडी शिक्केरवारची, पण बाजार झाल्यावर येऊ का मग?
जा
हा हो.
जा जा.
अध्यक्ष इथंच बसलाय, आता मागते ह्यालाच पैसे. अध्यक्ष
बोला की वहिनी.
अहो पैसे द्या की पगाराचं.
अहो तुमचा पगार आताच हऱ्या घेऊन गेलाय.
अरे कसं काय बरं?
ते काय म्हणला की संगीता वहिनीच्या घरी तुम्ही एकटंच बाया माणूस आहे, तुम्ही सांगितलंय म्हणला की बाजार आणायला.
अहो काय चाललंय अध्यक्ष तुमचं? मी कशाला त्याला जवायला सांगेल माझा पगार घेऊन या अध्यक्षाकडे म्हणून? हा माझं पाय तुटल्यात का जाऊया तेव्हा तुमच्याकडे यायला?
अहो तो आताच म्हणला, आता इथंच गेला असेल, जावं पटकीन आणि घ्या त्याच्या कुंट बाजारात गेलाय तो.
अहो त्याच्याकडनं म्हणजे तुम्ही दिलात ना त्याला पैसे? हा
अहो दिलेत की इथंच गेला असेल, जावा की पटकन घेऊन या.
मला काय सांगायचं नाही, माझे पैसे द्यायचे.
अहो इथं गेला असेल तो, त्याच्या कुंट घ्या पैसे दिले तुम्ही.
हो हा पण तुम्हाला कसं काय कळत नाही? त्याचा माझ्या छत्तीस आकडा आणि त्याच्याकडे कशाला द्यायचं त्याच्या नरड्यात घालायला?
धरा धरा, लय कालवा करू नका, धरा आणि जावा.
आणि 2000 होय.
अहो 2000त बाजार करा आणि त्याच्या कोणता पैसे घ्या, त्यांनी नाही दिलं तर मग देतो ना माघारी बाकीचं.
आणि बाकीचं?
अहो दिल्यात की हऱ्यापाशी जावा किती अख्खा पगार दिलाय.
अहो तो काय देणार आहे का? तो आता गेला असेल डोसाय.
बाजारात आहे ती 10 रुपयाच्या आधी तुम्ही जावा उलट आणि त्याच्या कोणता पैसे घ्या.
तो मला फक्त पैसे देऊन देऊ नको रे, मग तुला दाखवते आता अध्यक्ष.
ही काही ईडी झाली काय बाया, काय कळणार मला. ज्याला नाही त्याला लका डोस हाणून जाते. लका गावात राहाव का नाही तीच काय कळा नाही. हा कुठली लका बाया ताना ताना करून गेली. ती हाऱ्या करतोय ना ती एकदम योग्य करतोय. मला जर आधी माहित असतं ना एवढी ताणताण करणार आहे तर हाऱ्याला 50 रुपये दिला असतं आणि ह्याचा काटाच बसवायला लावला असता.
हो मावशी, वांगी कशी दिली? हा 20 रुपयात किलो द्यायची ती पावशेर असत्यात वय. अहो काय वांग सगळं किरवजून गेलंय आणि काय हा वांग नाही. आणि हे आपलं गवार कसे दिले? अयो
हा हिथं मांड्या घेत बसला रे मुर्द्या?
टाकू यो.
हा, माझे पैसे कुठे आहेत?
काय झालं तुला? हा तुझं पैसे घालवलं पिऊन म्या.
माझे पैसे कुठे आहेत? पिऊन घालवलं म्हणजे वांग वांग डोक्यात घालीन बघ.
हा हो, एक जर टाकले का नाही फिरवून उलटे पालते करत घराकडे जातीन.
काय उलटी पालटी करत?
चालले सांगा.
अरे काय नाटकी करतोय?
हा
टमाट्यानं खालील बघ.
हा हान हा हा धर हान हान.
हा घे.
तुला कळतं का बाया माणूस आहे म्हणून सोडून देतोय ना, त्या का टोल्यातच भिताडून तोंड एक करीन तुझं.
हा, अरे जा की तुझ्या बायकोचं बी तर तोंड एक कर.
हा मग कशाला आली इकडे?
कशाला
माणूस चांगलं बाजार करतय तर मागणं येऊन लाता घालती होय, समोर न घालून दाखव बरं. हा हा ते घाली
असे घालेल का नाही? हा, दरकड्याच मोडेल बघ तुझ्या.
एवढे एवढस बुटक जामान नाही ना, अशी लात घाली नाही तशी घालीन सांगतोय या.
बुटका मध्ये तू काय आबाळाला टाकलाय होय?
हा अगं मी लात घातली तर ती बसन तरी, तिची लात फुटभर उचला नाही, मी लात घाली नाही, लय कराटे खेळून करणाऱ्याच्या पुढच्या असल्याचं सांगते.
हा,
परत माझ्या नादी लागू नको, तुझं पैसे देत नसतो.
पैसे दे माझे, पैसे दे. काय?
लागली सांगाय.
ए, पैसे दे. तुझा मुर्दा गाडला तुझा किरडीवाल्या. हा, माझ्या नादी लागतोय काय तू? ए हर्या, अरे थांब की किरड्या तुला का?
चला चला, ये तुम्हाला का साडी भारी मस्त दिली बर का. हायला.
होय तू क्या काय करतोय?
अरे एवढा का पळत आलाय तू?
अरे काय संगीने ताणलंय का नाही बरं आला. अरे तिच्या बाजारचे पैसे खराचलं त्याच्यामुळे.
लका तुला उद्योगच नाही लका. चांगली काम करा रे, चांगली काम करा.
होय तू क्या?
हा
अरे मला संगीत आणते ती गोष्ट जाऊ दे, पण तू साडी न्यायला आलाय कुणाला?
हा.
तुझी लका बायको गेलेली 4 वर्षे झाले. हा आई म्हातारी झाली. हा
अरे लका म्हणजे आम्हाला बाकीचं कोण आहे का नाही?
अरे कोण आहे सांग की.
सुंदरीला घेतली साडी.
अयो तुला अजून लका सुंदरीचा लका कुठं ना तुला अजून चाललाय. हा वाय तरी लाज केला का तू क्या? हा
अरे लका मग काय माझं आहे म्हणजे आहे जीवापासून प्रेम आहे लका.
पार लका पिकला खा सगळं दाढी ही केस ही लका दुसरी एखादी नीट वागला तर लका पोरगी तरी देते. हा तुझा सारखा कुठं.
असून दे लका, माझं कसं बी असून दे.
बरं जाऊ दे, चाललाय सुंदरीकडं ना, चल जाऊ दोघं.
हा गप आहे नाही बाबा, ती माझं मी जाणार एकटाच.
कारला लका काय लका तू क्या तू लका तुला लका त्या दिवशी नाही त्या दिवशी कामाला चाललेलो, एक खड्डा खांदाच्या हातात म्हणला दोघे जा दोघे जा, आता काय होत हा तिकडे म्हणलं की एकटा.
मग तुझ्या नादाने आम्हाला हाणू द्या. हा
हा चल बाबा चल.
चल बाबा चल, तुझ्यामुळं मला लाका सारखं रटत बसते तर ती बी बाय कधी माग आली म्हणजे काय खरं नाही.
हा नाही चल.
कुठं गेला हे मुर्दा काय माहिती? जाणार आहे कुठं पळून पळून तरी. म्हणून तर मी ओळखू येऊ नाही म्हणून साडी बदलून आली. नाद करतोय वय संगीचा.
तू क्या ते झालं सगळं खरं. तो सुंदरीला साडी घेतली म्हणून तू साडी कुठे ठेवली?
अयो अरे लका आपण मगाशी नव्हे नाश्त्याला थांबलो तिथंच राहिली.
राहिली का तिथंच?
आता काय खरं नाही लका, जाऊ करा मी घेऊन येतो.
त्याच्या कशाला आता घेऊन येतो, जाऊन दे चल जाताना पुढे घेऊ. काय तुझ्या तुला का कधी तुझ्या गिन्हानातच किड पडलं.
अरे लका पैसे माझं असं गेलं लका, काय झालं?
अरे बस इथं तो करा.
बस कशाला आता इथं बसायचंय लका, माझी साडी राहिली बी तिथं.
अरे
काय
एवढं मंदिर मोठं आहे लाका, तू काय लाका लयच भारी मंदिर आहे.
मंदिर भारी आहे की.
ते पण माझी साडी राखली रे, त्याच मला आता. अहो, हा.
तुकाराम, असं कर की तुझी साडी राहिली ना त्या हॉटेलमध्ये, मी जातो लगेच घेऊन येतो.
हा. हा.
तू साहेबागत बस आणि येताना तुला मस्तपैकी एखादी बिसलरी सुद्धा आणतो. आणि लाका या अशी उभी टोपी घालत जाऊ नक, अशी आडवी लाका गोड दिसते तो क्या मी उभी घालायची.
लशी आहे काय? खरं सांगतोय.
एक नंबर दिसतोय लाका तू शाहरुख खान गत.
हे हा आईला लशी आहे का ना?
जाऊ का? येतो, इथं थांब. हा हा, कुठं?
हा, लशी आहे का ना?
हा, हा.
हायला शाहरुख खान गत दिसतो मी. हायला मला माहित नव्हतं बरं का कधीच शाहरुख खान. हायला अवघडच काम झालं, भारी आहे बरं का.
काय सुटी देत नसते त्या हऱ्याला.
खरंच शाहरुख खान दिसत असेल बरं का मी.
हा, या किरड्याला आता सगळीचा हिसकाच दाखवते.
हायला माझ्यात शाहरुख खान, शाहरुख खान.
उयू, इथं बसलाय किरड्या. ओयो, तू का तू
वहिनी माझ्याच माग का हात धुवून लागलाय तुम्ही राव सारखं?
हात धुवून लागला म्हणजे
मला का लाथ आणली?
लागा. अरे मग त्या हऱ्यावाने टोपी का घातली अशी आडवी?
आडवी टोपी घातली तर मी शाहरुख खान दिसतोय असं म्हणलं अरे मला.
हा तर तर लय कावळा बांड तू शाहरुख खान दिसतोय. तोंड बघ मुडदे आरशात तुझं, शाहरुख खान दिसायला लागला. हा काय डूस,
आपण लाथ घालण्याआधी बघायचं तरी कोण आहे कोण नाही.
आपल्या अख्ख्या गावात आडवी टोपी कोण घालतो? कोण घालतो सांग मला तू.
ते काय ते आडवं.
हा आणि मग मग घातली लात, मग काय चुकलं माझं? तुला कळत नाही ते नस कशा नादी कशाला लागायचं तू?
मी जिंदगीत कधी आता आडवी टोपी करणार नाही.
बरं झालं. बरं कुठे आहे तो किरड्या सांग मला.
तो तिकडे गेलाय ते हॉटेलमध्ये, मला पाणी लस्सी आणाय गेलाय.
हा अयो, पाणी लशी तू कोण लागून गेला आणि हऱ्याला सांगितलंय वे आणाय तू?
हा मग तो मला म्हणला मी शाहरुख खान सारखा दिसतोय ना.
अरे गप जरा, शाहरुख खान वाणे दिसतोय. हा गावावरनं टाकलेला सांडाच्या सांडा नुसता वळू.
जा बाबा.
जा बाबा, असे हानेल का नाही काठी ना? आयस तू मध्ये आडवा माझ्या, मग सांगते तुला परत.
बिनकामाचं लोक तुझ्या आईला मला सांगले. चला बाबा जातो. अयो लागलंय बरं का मला. अयो.